हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मी आपली आवडती लता पवार. मी आली बघा बीड बायपास रोड, काशी विश्वनाथ महादेव मंदिर येथे दर्शनासाठी आले आज. आणि बघा, मी नारळ वगैरे घेते, बेल फूल वगैरे सर्व घेतलं आहे आणि मी चालले आता मंदिराकडे. एक मुलगा भेटला आहे बघा, खूप छान असा गंध वगैरे लावला आहे त्यांनी मला. आणि असं फील होतं आहे की मी मोठ्या पंढरपूरलाच आले की काय. आणि गंध वगैरे लावताना असं प्रसन्न वाटतं आहे खूप. आणि बघा, हे बघा, समोर पाटी दिसते. आता मी काशी विश्वनाथ महादेव मंदिरामध्ये प्रवेश करते. बघा, खूप सारी गर्दी वगैरे आहे तिथं. लोक म्हणजे उपवासाचं फराळ वगैरे सर्व काही असतं तिथे. दर सोमवारी वगैरे पण असतं. हे बघा, आता मी मंदिरात गेले. आता मंदिरामध्ये मी दर्शन वगैरे घेते. पण माझं असं चालू आहे की मला व्हिडिओ बनवायचा आहे, मला फोटो काढायचा आहे, पण खूप गर्दी असल्यामुळे हे शक्य होत नाही. आणि मोबाईल तर अलाउड नाहीच आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, तरी पण मी घेऊन गेले. आणि बघा, किती छान मूर्तीला असं सजवलेलं आहे, विठ्ठलाचा गंध वगैरे लावलेला आहे. खूप असं छान वाटतंय ना. हे बघा, आता मी वरती आले. वरती म्हणजे विठ्ठल रुक्माईचं मंदिर वरती आहे, खाली महादेव मंदिर आहे, वरती विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. मी दर्शन वगैरे घेतलं आहे आता आणि आता मी तिथून बाहेर पडते.